तुम्हाला तुमच्या शरीरात वेदना आहेत, मन अस्वस्थ आहे, मग ही माहिती फक्त तुमच्यासाठीच आहे. Doctor Harshal Healthcare and Paralysis Centre, Shindkheda. तुमच्या प्रत्येक शारीरिक आणि मानसिक त्रासावर प्रभावी व गुणकारी उपाय, लगेच, ताबडतोब. तुम्ही त्रस्त आहात का? लकवा, डायबेटीस, दमा, सांधेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, मान पाठ टाच दुखी, सायटिका किंवा L4 L5, मणक्यांमध्ये गॅप, लठ्ठपणा, टक्कल, पिंपल्स, सौंदर्य समस्या, मुलबाळ नसणे किंवा मानसिक समस्या, चिंता, झोप न लागणे, एकाग्रता कमी होणे, मोबाईलचे व्यसन, अभ्यासात लक्ष न लागणे, तर काळजी करू नका. आता alternative acupuncture, Korean needle therapy आणि बोन सेटिंगच्या, हाड सेटिंगच्या माध्यमातून फक्त एका सेटिंगमध्येच त्रासातून मुक्ती. तुम्ही फक्त एकदा अनुभव घ्या आणि जाणवा बदल स्वतःमध्ये, वेदनामुक्त, आनंदी आणि निरोगी जीवनाचा. आपलीच हर्षची उपचार पद्धती. Doctor Harshal Healthcare and Paralysis Centre, Mopo, Shindkheda, जी धुळे. नाव नोंदणी आवश्यक. 9422345593. आपल्या लाडक्या कुटुंबासोबत आनंदाने जगण्यासाठी.